नृसिंह सरस्वती यांना दत्ताचा पूर्ण अवतार मानला जातो. नमस्कार, मी smitasathyedixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आलेले आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातल्या शिरोळ गावामध्ये आणि तिथे एक खास मंदिर आहे, त्याचं नाव आहे bhojanpatra mandir. साक्षात नरसिंह सरस्वती महाराजांनी या ठिकाणी भोजन केलं आणि त्यांनी ज्या पात्रात भोजन केलं ते पात्र इथे आहे आणि ते बघण्यासाठी म्हणून मी आज इथे आलेली आहे. चला तर मग, मला फार उत्सुकता लागली आहे, चला बघूया आपण मंदिर बघूया. अगो बाई, किती सुंदर आहे मंदिर हे. समोरच नरसिंह सरस्वतींचा फोटो आणि चारी बाजूला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. गेल्या गेल्याच मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. नंतर मंदिराचे प्रमुख पुजारी श्री दीपक कुलकर्णी यांच्याकडून मंदिराची माहिती घेतली.
इथं रोटेशन पद्धतीने पूजा असते.
हां.
प्रत्येक कुलकर्णीकडे पूजा असते पंधरा पंधरा दिवस. महाराज महाराजांना जेव्हा भिक्षा आलेली आहे त्या बहीण भक्तीसाठी महाराजांना इथं म्हणजे यावं लागलं शिरोळला नरसिंह स्वामी महाराजांना.
नरसिंह सरस्वती महाराजांना. बर.
तिथं म्हणजे बहीणचं अठराशे दारिद्र्य होतं. पती पोरांना भिक्षा माणसे बाहेर गेले. त्याने सांगितलं की पती बाहेर गेलेत, मी आल्यानंतर कण्या त्यांना तुम्हाला भिक्षा वाटते. म्हणजे महाराजांनी जाणलं की तुझ्या घरी कण्या शिजल्या, जोंधळ्याच्या कण्या तो शिजलेले आहेत म्हटले ते वाढ.
बर.
तर म्हटले आता माझ्याकडे वाढण्यासारखं पण काही नाही आहे, कशात वाढू?
बर.
तर ते हा दगड आहे, ह्या दगडावर मला वाढ कण्या. मग त्यांनी दगडावर ओम अक्षर दगड पवित्र केला आणि त्याच्यावर कण्या भक्षण केल्या आणि त्याच्या हाताची पूजा आज ताकद सर टेंबेस्वामीने एका आरतीत म्हटलेलं आहे की प्रणवे प्रोक्षण तो जे ओंकार आली होणं भिक्षा करावं या प्रभू सिद्ध जे होऊन ओम सिद्ध लिहून दगड पवित्र केला आणि त्याच्यावर कण्या भक्षण केल्या.
होय.
त्या बहीणचं किती मोठं भाग्य आणि त्या बहीणची भक्ती किती श्रेष्ठ.
बापरे.
त्याच्यावर आपलं इथं भक्तीचा भक्तीचा हे आहे सगळा.
होय. मंदिराच्या गर्भगृहात आपल्याला जाता येत नाही, त्यामुळं बाहेरनंच व्हिडिओ काढावा लागला. आतमध्ये सुद्धा नरसिंह सरस्वती महाराजांचा सुंदर फोटो आहे आणि बाजूलाच श्री श्रीपाद वल्लभ स्वामी महाराज यांचा फोटो आहे. भिंतीवर चांदीच्या पत्र्यावर भिक्षा घालणाऱ्या स्त्रीची प्रतिमा आणि श्री गुरु भिक्षा घेत असतानाची प्रतिमा आहे. तिथेच खालच्या बाजूला ज्यावर वस्त्र घातलेलं आहे त्याच्या खाली महाराजांनी ज्या पात्रात भोजन केलं ती भोजनशिळा आहे. त्यावर महाराजांच्या हाताचा ठसा आहे. तिथेच बाजूला गणपतीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर नाग आहे.
तिथेच वरच्या बाजूला श्री टेंबे स्वामी महाराजांचा फोटो आहे. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर गुरुचरित्रातले अध्याय संस्कृतमध्ये लिहिलेले आहेत आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहिलेला आहे. पलीकडच्या बाजूला उत्सव मूर्ती आहे. उत्सवाच्या वेळी ही मूर्ती पालखीत विराजमान होते. एरवी ही पालखी अशी झाकून ठेवली जाते. तिथेच विठ्ठल रखुमाईचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे. मंदिरात उत्सवाच्या वेळी महाप्रसाद असतो. त्यावेळी भक्त धान्यदान करतात. या मंदिराचा एक वरचा मजला सुद्धा आहे. उत्सवाच्या वेळी दर्शन रांगेसाठी याचा उपयोग केला जातो. वरच्या बाजूने मंदिराचा असा हा कळस दिसतो. म्हणजे मला असं वाटलं की मी वरती गेले ते बरं झालं, त्यामुळेच मला कळसाचं दर्शन झालं. भक्तांच्या सोयीसाठी म्हणून इथे भक्त निवास बांधण्यात आलेला आहे. अजून थोडं काम अपुरं आहे, पण तोपर्यंत वॉशरूमची सोय होऊ शकते.
मी सेवकरी आहे. मी काय मिळेल ती सेवा करतो आणि कायम सकाळ संध्याकाळ दुपार महाराजांच्याकडे येत असतो.
अच्छा, हां, मग सांग. होय काय? हां, मग आम्हाला पण जरा काहीतरी माहिती सांगा.
हो हो. हे चा चातुर्मासात म्हणजे पालखी बंद असेल आणि चातुर्मास संपल्यानंतर दसऱ्याला पालखी बाहेर निघते, मग प्रदक्षिणा होते.
हं. हं.
म्हणजे मा दसरा चौकात जातात. दसरा चौकात गेल्यानंतर टोपीची तीन सलामी होत्या. म्हणजे सगळे लोक आले असं, पालख्या म्हणा, गावातल्या देव म्हणा, हे सगळे आलेले असतात. आणि तीन सलामी झाल्यानंतर मग सोनं लुटायचा कार्यक्रम होता. असं पूर्वी परं परंपरा. मग त्या
म्हणजे चातुर्मासात पालखी सोहळा बंद असतो आणि दसऱ्यानंतर तो परत सुरू होतो. मला प्रत्येकाकडून थोडी थोडी माहिती मिळाली. ती सगळी एकत्र करून मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण कथा सांगणार आहे.
सात फेऱ्या आल्यानंतर तिथून पालखी देवाच्या समोर मग.
तेव्हा पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. इथे भिंतीवरती एक पद लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये यतीचं वर्णन आणि या भोजन पात्राची कथा अतिशय सुंदररित्या वर्णन केलेली आहे. या मंदिराच्या अगदी समोर दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि छोटं पण गोंडस असं हे मंदिर आहे. नृसिंहवाडीला जेव्हा आपण सगळेजण येता तेव्हा या मंदिरालाही, भोजनपात्र मंदिरालाही अवश्य अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. नृसिंहवाडीपासून हे मंदिर फक्त सहा किलोमीटर आहे. हे मंदिर दुपारी एक ते पाचपर्यंत बंद असतं, पण जर आपण त्याच वेळेला नेमकं पोचलात तर शेजारी पुजाऱ्यांची घरं आहेत, ते आपण बोलवलं तर येऊन आपल्याला मंदिर उघडून देतात आणि माहितीही सांगतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा पुढचा भाग बघायला विसरू नका, कारण त्यामध्ये मी भोजनपात्र मंदिराची पूर्ण माहिती आणि त्यामागची कथा सांगणार आहे. नमस्कार.